अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, दोन दिवसापूर्वीच तुम्हाला मेसेजेस आले असतील की नीट परीक्षेचे ऑनलाईन अर्ज भरणं सुरू झालेले आहे. सर्वप्रथम मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही नी नीटची परीक्षा आहे, N double E T, National Eligibility Entrance Test, ही वैद्यकीय शिक्षणासाठी, मेडिकलसाठी कंपल्सरीची परीक्षा आहे. जर तुम्हाला विदेशात किंवा देशामध्ये किंवा अदर कोणत्याही स्टेटला किंवा महाराष्ट्रात जर मेडिकल करायचं असेल, like M B B S, B V S C, B M S, B H M S, B U M S, B P T H, तर तुम्हाला किंवा ऑल इंडिया लेवलचं जर नर्सिंग करायचं असेल एम्समध्ये, तर नीट परीक्षा ही कंपल्सरी आहे. सोबतच तुमची नीट परीक्षा मित्रांनो तुम्हाला फार्मसीसाठी किंवा बी एस सी ॲग्रीलाही नीटचा स्कोर कामी येत असतो, परंतु मेडिकलसाठी मात्र ही परीक्षा कंपल्सरी आहे. तर मित्रांनो, नीट परीक्षेचे ऑनलाईन फॉर्म भरणं आत्ता नऊ फेब्रुवारीपासून सुरू झालेलं आहे. नऊ मार्च ही त्याची अंतिम डेट आहे. तुम्ही एक दोन दिवस फॉर्म न भरलेलेच बरं. अकरा बारा नंतर जेव्हा वेबसाईट सुरळीत होईल तेव्हा नक्की भरा. फॉर्म भरताना मित्रांनो पूर्ण काळजी घ्या. घाई गडबडीमध्ये कसाही फॉर्म भरू नका, कारण भविष्यामध्ये छोट्याशा चुका तुमच्या पुढे खूप अडचणीच्या बनू शकतात. तर बऱ्याचशा मुलांचे मेसेज होते की सर व्हिडिओ बना, डॉक्युमेंट काय लागतात, कशासाठी नीटची परीक्षा असते. तर मित्रांनो, डॉक्युमेंट्समध्ये इथे तुम्हाला सर्वप्रथम आधार आणि मोबाईलचा लिंक असणं गरजेचं आहे. तुम्हाला जो आधार नंबर टाकायचा, ओ टी पी येणार आहे जो मोबाईल आधारशी लिंक आहे सर्वप्रथम. दुसरं महत्त्वाचं मित्रांनो, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, डिप्लोमा स्टेट बोर्डवाल्यांसाठी आणि सी बी एस ई असेल तर मार्कशीट, त्यानंतर तुमची अकरावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट, तुमचं कास्ट सर्टिफिकेट, तर हे इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरताना कंपल्सरी आहे. दोन पासपोर्ट साईज फोटो, एक पासपोर्ट साईज आणि एक पोस्ट कार्ड साईज, ते व्हाईट बॅकग्राऊंडचा असावा, खाली नाव लिहिलेलं असावं, हे सर्व तुम्हाला माहितीच आहे. सोबतच तुम्हाला या मागच्या वर्षी थंब स्कॅन करायची सिस्टीम होती, यावेळेस तुम्हाला थंब एका कोऱ्या ब्लँक पेजवर मारून तो पेज अपलोड करायचा आहे. जे ब्ल्यू कलरची इंक असते त्याच्यावर तुम्ही आपल्या दहाही बोटांचे थंब घेऊन ते पेज तुम्ही स्कॅन करून अपलोड करू शकता. फॉर्म अतिशय सोपा आहे, फक्त चार काळजी घ्या. नाव चुकायला नको नंबर एक, नंबर दोन जन्मतारीख चुकायला नको, तुमची जात कास्ट तुमची चुकायला नको. ह्या छोट्या छोट्या महत्त्वाच्या गोष्टी, आधार नंबर असेल, मोबाईल नंबर असेल, ईमेल असेल, साईन असेल, हे आता तुम्हाला पुढे बदलवायची नाही आहे आणि हे असंच ठेवायचं आहे. आणि जो मोबाईल नंबर तुमचा लिंक आहे तो तुम्हाला पुढे ही कामी येणार आहे, तो तुम्हाला नंबर बंद करता येणार नाही मित्रांनो. सोबतच तुमचे काही विद्यार्थी हँडिकॅप असतील, जे अपंग असेल तुम्हाला अपंगाचं सर्टिफिकेट सुद्धा अपलोड करायचं आहे, हँडिकॅप असेल त्यांना आता फॉर्म भरताना. त्याच्यानंतर तुमचे जे मुलांनी ॲडमिशन प्रक्रियेचं जे सॉरी तुम्हाला बारावीचं जे बोर्डाचं जे ॲडमिट कार्ड आलेलं आहे ते सुद्धा आता तुम्हाला अपलोड करणं नीटसाठी कंपल्सरी आहे. तुम्हाला जो रोल नंबर असतो तो त्यांनी मागितलेला आहे. मित्रांनो, फॉर्म भरणं कठीण नाही आहे, सोपंच आहे, फक्त काळजी घ्या. ज्या मुलांना भविष्यात कल्पतरूमध्ये ॲडमिशन प्रोसेसची काउन्सिलिंग करायची आहे अशा मुलांना आम्ही मोफत फॉर्म भरून देतोय. तुम्ही आमच्या नागपूर किंवा गडचिरोली सेंटरशी संपर्क करू शकता. तुम्हाला आम्ही काउन्सिलिंग फीसमध्ये एक्झाम फॉर्म भरून देतोय, यासाठी की तुमच्याकडनं कोणती चुकी होऊ नये फॉर्म भरताना म्हणून. आणि अनुभवी व्यक्तीकडनंच फॉर्म भरून घ्या मित्रांनो. कोण्याही अन म्हणजे जे अशिक्षित लोक आहे किंवा जे अज्ञानी लोक आहे किंवा ज्यांना ज्ञान नसेल अशा लोकांकडनं न भरलेलं बरं, असं माझं सजेशन आहे मित्रांनो. काळजीपूर्वक भरा फॉर्म. ची एकूण एक माहिती भरताना नाही समजला पॉईंट, माझा हेल्पलाईन नंबर आहे जो तुम्हाला सर्वांना दिला आहे, परत एकदा देऊन देतो, double eight three zero nine eight nine zero four six. माझा हेल्पलाईन नंबर आहे double eight three zero nine eight nine zero four सु फोर सिक्स. या नंबरवरही तुम्ही माझी मदत घेऊ शकता जर फॉर्म भरताना तुम्हाला कोणती अडचण येत असेल तर. सर्वात महत्त्वाचं आणखी मला सांगायचं आहे की ज्या मुलांचे मोबाईल लिंक नसेल तर त्यांना पॅन कार्ड हा एक दुसरा ऑप्शन आहे. नसेल तर तुम्ही लवकर करून घ्या, तुम्हाला एक महिना आहे वेळ. तुमचं आधार लिंक पंधरा दिवसात साधारणतः होऊन जाईल आरामात आणि तुम्ही आरामात फॉर्म भरू शकता, काही असं अडचण नाही. डॉक्युमेंट एकदा परत सांगून देतो तुम्हाला. दहावीचं board certificate, C B S सीचे असेल तर दहावीची मार्कशीट, इयत्ता अकरावीचे गुणपत्रक आवश्यक आहे तुम्हाला, बारावीचं ओळखपत्र, प्रवेशपत्र एक्झामचं, आधार लिंक, मोबाईल नंबर तुम्हाला आवश्यक आहे, सही, व्हाईट बॅकग्राऊंडचे दोन फोटो, एक पासपोर्ट साईज आणि एक postcard size, caste certificate, email address तुमचा असायला पाहिजे, तुमच्या हाताचे थंब स्कॅन करून अपलोड करायचा आहे. पत्ता वेगळा असेल आणि जर तुम्ही महाराष्ट्रातले रहिवासी असाल अजिबात काळजी करू नका. तुम्ही आधार कार्डवर दुसरा कोणताही पत्ता असेल तरी तुमच्याशी काही गव्हर्नमेंट पत्रव्यवहार करणार नाही आहे. जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असेल, एकी जागी राहत असेल, आधार कार्डवर एकीकडे राहत असेल तरी तुम्ही चिंता करू नका, ॲड्रेस काही चालेल, पण महाराष्ट्राचं जर तुम्ही असेल तर. काही एन आरचे विद्यार्थी असतील तर तुम्हाला एन आरचे डॉक्युमेंट बनवावं लागेल. आधारवर कोणाचं नाव बरोबर नसेल, मार्कशीटवर वेगळं असेल तरी तुम्ही काळजी करू नका, जे असेल ते अपलोड करून घ्या, नंतर तुम्ही आपलं आधार अपडेट करा. मित्रांनो, अधिक वेळ घेणार नाही. जर तुम्हाला नीटची एक चांगली तयारी करायची असेल तर कल्पतरूचा एक क्रॅश कोर्स असतो दीड पन्नास दिवसाचा. अकरा मार्चपासून पहिली बॅच, पंधरा मार्चपासून किंवा एकवीस मार्चपासून दुसरी बॅच सुरू होणार आहे. ज्या मुलांना नीट परीक्षेची चांगली उत्तम तयारी करायची असेल तर तुम्ही नक्की कल्पतरू जॉईन करा. मित्रांनो, इथेच थांबतो. हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, Kalpataru academy seven zero nine. आणि भविष्यात कोणती मदत लागली तर संपर्क करा. मित्रांनो, all the best, thank you very much.